जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता वाजले बघा सकाळचे 8:45. तर आत्ताच आंघोळ झाली माझी. तर बघा आजचं वातावरण एकदम भारी आहे, कारण आज आभाळ भरलेलं आहे, ऊन जरासुद्धा नाही आहे. तर सूर्यदेव आलेच नाही आज, ढगामध्ये लपले सूर्यदेव. आणि इकडे बघा आता सोनाली किचनमध्ये आहे. सोनालीचं एक नाश्ता आणि स्वयंपाकाचं काम चालू आहे. इकडे बघा वांगं चिरून ठेवलेत. आणि इकडे बघा देवपूजा, मस्तपैकी देवपूजा झाली आहे सकाळची. हे बघा मस्तपैकी. चला मग आता आई काय करेल बघू. आई किचनमध्ये होती मगाशी, आता काहीतरी बाहेर गेली काहीतरी आणण्यासाठी बहुतेक. तर मित्रांनो बघा दुकानी आलो आहे, दुकानची सगळी कामं झालीत, कारण आज बुधवार होता, तर गडबडीत सगळे कामं संपवलो. तर आज लाईट आहे, तर मी इकडे आलो सूरजपाशी. बघा सूरज पण आज एकटाच ऑफिसमध्ये.
नमस्कार.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सगळ्यांना. तर सूरज पण निवांत आहे ऑफिसमध्ये, एकटाच आहे सूरज, साई बाहेर गेलेत काही कामासाठी. तर म्हणलं 2 मिनिट येऊन बसावं सूरजपाशी, तेवढंच बरं वाटतो. तर चला मग पुढचा व्हिडिओ असं कंटिन्यू करू. तर मित्रांनो बघा आत्ता आलो घरी, आता वाजले रात्रीचे 9:30. इकडे बघा पप्पा TV बघत झोपलेत आणि इकडे बघा सोनालीचं काम चालू आहे, विणकाम त्याचं बी. ते बघा, टावेल काढायला मला तिथनं. काय चालू आहे अजून? तर मित्रांनो बघा कार्टून बघत बसले बायको. चला मग काय असं बघतोय, बघते काय. मग चला तर आधी मित्रांनो फ्रेश होतो, मग चला जेवण करायचं. मग आई थांबली तिथं बोलत सगळेजण. चला फ्रेश होतो. तर मित्रांनो बघा झालं सगळ्यांचे जेवण वगैरे, आता तर सगळे आपापले आवरावरीचे काम चालू आहेत. तर चला आजचा ब्लॉग इथे एंड करतोय. Bye bye, good night.